सुप्रभात मंडळी, कसे सगळं मजेत ना? गणपतीचा सण कसा चालला? एकदम मजेत ना? मित्रांनो, आज गणपती सम सणानिमित्त मी चाललो आहे माझ्या आजोळामध्ये, मामांकडे, रामानेवाडीत. चला तुम्हाला दाखवतो माझं आजोळ. मित्रांनो, आमच्या गावच्या साईडला नाही अशी पाकाडी पाकाडी असते आणि पा गुरं चरवणारी एकदम शेवटची पिढी मस्त शांतपणे गुरं चरतायत. मित्रांनो, कोकणामध्ये आहे ना मुसळधार पाऊस आहे आणि या पावसामधून जातोय. थोडा कमी असला पाहिजे, जास्त असला तर मी भिजणार. छत्री काय कामाची नाही. चल यो माझ्यासोबत मित्रांनो कुत्रा आहे आमचा, तेवढे एक सोबत, कारण जंगलातून जावं लागतं. हे पा अशी पाकाडी, कसं घनदाट जंगल आहे मित्रांनो.
मित्रांनो, सर्व हिरवगार असं आहे. लोक बघा एस टीसाठी थांबले आहेत. एस टी आली की मग मार्केटला त्यांना जायचं असेल. मित्रांनो, पाऊस रात्रभर खूप होता आणि त्याच्यामुळे आहे ना नदीला पूरसुद्धा एकदम भरपूर आहे. तुडुंब भरून नदी वाहते. ही पहा, फुल भरून वाहते पाणी. मित्रांनो, हा सरळ रस्ता माझ्या आजोळामध्ये गेला. मित्रांनो, अर्ध्या रस्त्यात आलो आणि तुम्ही पाहू शकता एवढं पाऊस आहे आणि धुकासुद्धा धुकंसुद्धा आहे. आता अर्ध्या रस्त्यामध्ये आलो आहे आणि एक छोटीशी नदी आमच्या आजोळ्यातल्या वाडीमधून तुम्हाला दाखवतो थांबा. ही पहा, एक छोटीशी नदी, ओढा बोलू शकतो आपण त्याला. मित्रांनो, दिसायलाही छोटी आहे पण जेव्हा भरपूर पाऊस पडतो ना तेव्हा त्याचं नदीमध्ये रूपांतर होतं. असं घनदाट जंगल आहे.
मित्रांनो, फायनली आपण आपल्या आजोळामध्ये पोचलो आहे. वीस मिनिटाचा बहुतेक रस्ता आहे तो. हे सुद्धा माझ्या चुलत मामाचं घर आणि ते वरती हे समोरचं माझ्या मामाचं घर. मित्रांनो, बघा कशा पद्धतीनं पडवळाची लागवड केली आहे, पाहू शकता. जाळी टाकून पडवळाची लागवड करायची मित्रांनो. खूप भरपूर अशी बऱ्यापैकी पडवळं लागतात. हे पहा, पडवळ असो किंवा दोडकी. हे पहा इकडे मामा, बघा मामांनी खूप छान पद्धतीने डेकोरेशन केलंय. मस्त साधं सिंपल. मित्रांनो, हे बघा, हे आमचे मामा <laughs> आता गावालाच असतात ते स्थायिक. चला मंडळी, आत्ता आपण आहे ना मोठ्या मामांकडे जाऊ. मोठ्या मामांचं घर वरच्या साईडला आहे, थांबा दाखवतो. हे जरा बेड आहे जवळच आहे हे. सम हे घर आमच्या मोठ्या मामांचं. चला आता जाऊया घरी, त्यांच्या पण वाडीत प्रोग्राम असतात. ओ मा, काय बोलता मामा? हा, काय बोलता? तर हे आमचे मामा घुंगूर बांधता.
आता झाड जात ही तार भेटली नाही ना.
अच्छा,
ते बांधला तर तुटला.
वाव.
काय झाले का?
नाही, मी एकटा झालो.
होय काय?
तर मित्रांनो, मामाकडून निघालो आणि आता घरी जातोय. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. कसा व्हिडिओ वाटला हा नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटून नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.